Hi friends, welcome to our Kitchen Special. आमच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. Today we are going to learn daily use English sentences from the kitchen. Let's start. आई, मला खूप भूक लागली आहे. Mom, I am starving. खूप भूक लागली आहे याला इंग्लिशमध्ये बोलतात स्टार्विंग. लाईटचे बटन चालू कर. Switch on the light. Switch on the light. चालू कर याला इंग्लिशमध्ये बोलतात स्विच ऑन. आई, मी तुला मदत करू का? Mom, can I help you? Mom, can I help you? मदतला इंग्लिशमध्ये बोलतात हेल्प. हेल्प. हो, तू भाजी चीर. Yes, you cut the vegetables. You cut the vegetables. भाजी चिरला इंग्लिशमध्ये बोलतात cut the vegetables. Cut the vegetables. मी पीठ मळत आहे. I am kneading a dough. I am kneading a dough. पीठ मळणे याला इंग्लिशमध्ये बोलतात kneading a dough. Kneading a dough. मी पोळी लाटत आहे. I am rolling the roti. I am rolling the roti. लाटणे ह्याला इंग्लिशमध्ये बोलतात रोलिंग. लाटणेला इंग्लिशमध्ये बोलतात रोलिंग. जेवण तयार आहे. The food is ready. The food is ready. तयार आहे ह्याला इंग्लिशमध्ये बोलतात रेडी. मी भाजी ढवळत आहे. I am stirring the vegetable curry. I am stirring the vegetable curry. ढवळणे ह्याला इंग्लिशमध्ये बोलतात स्टरिंग. हात धुवून घे. Wash your hands. हात धुवून घे. Wash your hands. धुवून घे ह्याला इंग्लिशमध्ये बोलतात वॉश. फ्रीजमधून पाण्याची बाटली काढ. Take out the water bottle from the fridge. बाहेर काढणे ह्याला इंग्लिशमध्ये बोलतात टेक आउट. दुपारच्या जेवणासाठी डिनर टेबलवर ताटं लाव. Arrange the plates on the dining table for lunch. लावणे, मांडणे, सजवणे याला इंग्लिशमध्ये बोलतात अरेंज. चला, मी जेवण वाढते. Come, I am serving the food. I am serving the food. जेवण वाढणे याला इंग्लिशमध्ये बोलतात सर्विंग फूड.
आई, जेवण खूप छान झाले. Mom, the food is very tasty. Mom, the food is very tasty. छानला इंग्लिशमध्ये बोलतात टेस्टी. मी ताटं बेसिनमध्ये ठेवतो. I am putting the plates in the sink. I am putting the plates in the sink. Me table साफ करत आहे. I am cleaning the table. I am cleaning the table. साफ करणे ह्याला इंग्लिशमध्ये बोलतात क्लीनिंग. चला आता पाहूया आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये कोणकोणती क्रियापदे शिकलो. Let's see kitchen action words. First, मळणे, to need. लाटणे, to role. लाटणेला इंग्लिशमध्ये बोलतात टू रोल. ढवळणे, हलवणे याला इंग्लिशमध्ये बोलतात टू स्टर. धुणे ह्याला इंग्लिशमध्ये बोलतात टू वॉश. लावणे, मांडणे याला इंग्लिशमध्ये बोलतात टू अरेंज. ठेवणे याला इंग्लिशमध्ये बोलतात टू पुट ऑर प्लेस. साफ करणे याला इंग्लिशमध्ये बोलतात टू क्लीन. वाढणे याला इंग्लिशमध्ये बोलतात टू सर्व. पुसणे ह्याला इंग्लिशमध्ये बोलतात to wipe. Kitchen fun plus English learning equals to perfect combo. Don't forget to use these words every day. Thanks for watching. Don't forget to like, share and subscribe. Bye.